जय महाराष्ट्र भावांनो, तर आजच्या मिनी व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आता गावी जाण्यासाठी निघालेलो आहे. तर कसे आहेत बेळगावकर अप्पा आणि लेकानो? तर आम्ही आता येत आहोत बेळगावला. बेळगावला जाण्याआधी आपण निघालो आहोत कोल्हापूरला. खूप साऱ्या भाविकांचे श्रद्धास्थान आणि कुलदैवत असलेले ठिकाण म्हणजे ज्योतिबा. तर आम्ही सामान वगैरे गाडीमध्ये ठेवून निघालो आहे ज्योतिबा दर्शनासाठी. तर ज्योतिबाच्या नावानं चांगभलं बोलून आम्ही प्रवास सुरू केलेला आहे आणि गाडीमध्ये आम्ही येऊन बसलेलो आता. तर मुंबईचं वातावरण म्हणजे एकदम गरम. तर पप्पांनी आधी ए सी चालू केली. तर आता गाडीमधील टेम्परेचर चिल झालं, थंड वाटायला लागलं. तर अशा प्रकारे आता आमचा प्रवास सुरू झाला.
आणि कल्याणमधल्या हंड्रेड फीट रोडने
टोल नाका लागलेला आहे आणि फायनली आपला कल्याण ते पुणे प्रवास झालेला आहे. आपण आता येऊन पोचलो आहे पुणे पेट्रोल पंपला. तर पप्पांनी गाडीची चावी आदेशकडे दिली होती गॅस भरण्यासाठी. तर गाड्यांची लाईन लागली होती. तर आदेश हळूहळू पुढे गाडी घेत होता आणि पप्पा थांबले होते पेट्रोल पंपकडे. तर तुम्ही नाईटचा व्ह्यू बघू शकता कसा आहे आणि गाड्या एकदम सुसाट हायवेने जात होत्या. तर तुम्ही पण ट्रॅव्हलिंग केले का असं फॅमिलीसोबत? तर आता पूर्ण रात्र निघून गेलेली आहे आणि पहाट झालेली आहे. तुम्ही मॉर्निंग व्ह्यू बघू शकता, एकदम भारी आहे. तर ज्योतिबा देवस्थान हे कोल्हापूरपासून वीस किलोमीटर अंतरावर आहे आणि ज्योतिबाला महाराष्ट्राचे जागृत देवस्थान मानले जाते. तर आपला आता थोडा प्रवास बाकी आहे आणि आपण आता लवकरच दख्खनचा राजा ज्योतिबा ते दर्शनासाठी पोहोचू. तर ज्योतिबाला जाण्याआधी आपल्याला असा सुंदर ब्युटिफुल घाट पार करावा लागतो. तर तुम्ही चार साईडला दगडं बघू शकता, फळं आहे, तरी पण चार साईडला झाडं आहेत. एकदम सुंदर असं वातावरण आहे, क्लायमेट एकदम भारी आहे, सकाळचं वातावरण. तर आपण आता थोड्या वेळात ज्योतिबाला पोहोचू. तर प्रथम देवळाकडे जाताना मराठी शैलीतील भव्य दगडी प्रवेशद्वार लागतो. तर तुम्हाला माहिती आहे का, ज्योतिबाला केदारेश्वर आणि केदारनाथही म्हणतात. ही नावं असलेला दख्खनचा राजा आपला ज्योतिबा राजा.
तर इथे आपण आलेलो आहोत.
तर माझ्या मागे बघू शकता मंदिराचा सुंदर कळस दिसत आहे. तर इकडे दोन्ही साईडला बाजार भरलेला आहे आणि आपल्या इथे प्रसाद आणि देवासाठी पूजेचं सामान भेटतं. तर मित्रांनो, ज्योतिबाचं दर्शन घेण्याआधी काळभैरव आणि ज्योतीचं दर्शन घेतात. तर आम्ही फॅमिली दर्शनासाठी रांगेमध्ये थांबलो होतो आणि गर्दी एवढी जास्त नव्हती. तर आमचं दर्शनही झालेलं आहे आणि आम्ही बाहेर आलो तर बघितलं तर इथं खूप मोठी मोठी भांडी होती. तर इथे एक ठरलेला टाईम आहे सकाळी आणि संध्याकाळी, त्या टायमामध्ये महाप्रसाद देण्यात येतो.
तोंड आहे ना, ते आपण इथे भरल्यामध्ये जाईन आणि बाहेर
तर ज्योतिबा मंदिरामध्ये खोबरं आणि गुलाल उधळण्याचा एक वेगळाच आनंद आहे. तर आपण आता गुलाल उधळलेला.
आपला प्रसाद घेऊन झालेला आहे. आणि जर तुम्ही इकडे नक्की आलात तर इथं वाराणसी लस्सी तुम्ही ट्राय करून पहा, टेस्ट एकदम भारी आहे. नक्की या आणि नक्की पिऊन बघा, एकदम भारी आहे. तर चैत्र महिन्यामध्ये खूप मोठी जत्रा असते, खूप लांबून लांबून भाविक भक्त आलेले असतात. ही सासनकाठी खांद्यावर घेऊन भाविक भक्त नाचत असतात आणि आपला आनंद साजरा करत असतात. आणि इकडे आम्ही कोल्हापूरची गरमागरम भज्जी खाल्ली आणि आम्ही आलो तिथेच असलेल्या बाजूला यमाई देवीचं दर्शन करण्यासाठी. यमाई देवीचं दर्शन घेतलं आणि आम्ही निघालो. तर या औंध गावामध्ये औंधासूर नावाचा एक राक्षस होता, तो तिकडच्या प्रजेचा छळ करायचा. तर सात दिवस नाथ ज्योतिबा आणि औंधासुराचे युद्ध सुरू होते. तर त्या राक्षसाचा काही वध होत नव्हता, त्यामुळे नाथ ज्योतिबा यांनी आदिमाया आदिशक्ती रेणुका देवीला आणि याचमुळे देवीला यमाई हे नाव प्राप्त झाले.
यमाई या नावाने हाक मारली.
आणि इथेच बाजूला यमाई देवीच्या मंदिरापाशी सुंदर अशी एक विहीर आहे, इथे भाविक भक्त आंघोळ करण्यासाठी येतात. त्यानंतर आम्ही आलो गणपती बाप्पांचं दर्शन करण्यासाठी. इथे एक गुफा आहे, खूप इथे थंड वातावरण आहे. तर अशा प्रकारे ज्योतिबा आणि यमाई देवीचं आपलं दर्शन झालेलं आहे.